शहरामधल्या कुठल्याही व्यक्तीला आपला प्रवेश देत असेल किंवा आपल्याला त्यांना पदावर घेत असेल तर किमान आम्हाला फक्त बोलवा आम्ही साईत रवरतो आमच्या आम्हाला कसं आपल्याला पक्षच वाढवायचा आहे नेत्यांचा आदेश आमच्यासाठी अंतिम असतो प्रदेशवर घेतलेल्या प्रत्येक निर्णयाचं आम्ही स्वागत करतो सोलापूर आल्यानंतर त्या लोकांना आम्ही ऑफिसला बोलून घेतो त्याचा सत्कार करतो परंतु पक्षासाठी योगदान असणं खूप गरजेचं आहे आज आपण पाहिलं तर हे आजच्या मेळाव्यात देखील फ्रंटल सेल अध्यक्ष विधानसभा अध्यक्ष यांनीच प्रयत्न केले यांनीच कार्यकर्ते आणलेले आहेत त्याच्या व्यतिरिक्त ज्याच्या प्रवेश केला त्या के कोणी हा मेळाव्यासाठी माणसा तुम्ही पक्षाचं अम, तुम्ही आमच्या पक्षाचा आहात आमचा आत्महात तुमच्या कार्यक्रमाला देखील आणलेले नाही फक्त कार्यक्रमाला एकटे येतात सांगा सात्र एवढंच आहे सा की सोलापूर शहरामध्ये पदाधिकारी काम करतात पक्षाचे पंच अध्यक्ष काम करतात परंतु ज्याला आपण पक्षामध्ये न्याय देतो त्यांना परिश्रम घेतो त्यांना आपण निधी देतो अशा लोक पक्षासाठी कुठल्याही प्रकारचे लोकांचे देत नाही ते आमचे खंत आहे आणि आता अधिकाऱ्याच्या काळात तर जिल्ह्याचे पदाधिकारी जिल्हाध्यक्ष तुम्ही ग्रामीणचा जनरेल आहे परंतु सोलापूर शहरामध्ये येऊन आपल्या शहरामधल्या पदाधिकाऱ्यांना दे तिकीट देणार आहेत ते सोलापूर शहराला महामंडळ देणार आहेत ते इथं बदकाम करत साहेब मग आम्ही शहरामध्ये आम्हाला तुम्ही जबाबदारी दिली आमचा विश्वास तुम्ही ठेवलेला साहेब तर बाहेरच्या जिल्ह्यातल्या ग्रामीण जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्ष सोलापूर शहरामध्ये कशा पद्धतीने तिकीट देऊ शकतो कशा पद्धतीने महामंडळ देऊ शकतो इथं येऊन कार्यकर्ता डिस्टर्ब करणे डायरेक्ट मुंबईला घेऊन जातो तुमचं तुम्हाला पत्र द्यायला लावतो तुम्हाला मी अशा पद्धतीचं विस्कळीतपणा आणि शिस्त इथं तोडली तु, तु, चाललेली आहे इथं शिस्त लागण्यासाठी आमचं दुखत असेल तर आम्ही मनापासून आम्ही माफी साहेब आपले आम्ही प्रामाणिकपणे गेल्या सतरा वर्षापासून दादाच्या नेतृत्वाखाली आणि आपण माझी पहिल्यांदा निवड केली होती कार्यादर्श म्हणून आपल्या नेतृत्वाखाली हे ने मनापासून आपल्या पक्षाचं काम केलेलं साहेब जर आमच्या माझ्याकडून जुगरबाईकडून काय चुकत असेल तर आपण आपल्या निश्चितच आपण आपल्या नेतृत्वात आमच्या महाराष्ट्रात आमचं काम धारा तुम्ही परंतु आमचं काय चुकत नसताना पक्षामध्ये बाहेरचे लोक इथे येऊन इथल्या लोकांना डिस्टर्ब करणे आणि पक्ष विस्तृत करणे शिस्त तोडणे अशा पद्धतीचा प्रकार होत आहे ज्यांना आम्ही पक्षातून निलंबित केलं हकालपट्टी केली अशा लोकांना ते परदेश घेऊन जाऊन त्यांना ते पद देतात आम्हाला खूप वाईट वाटत साहेब तेच लोक आमच्या इथे परत मिरवत बसतात आम्ही ह्यापाटी केलेले असतो आमचे कार्यकर्ते पदाधिकारी पंटाचे अध्यक्ष एकमेकांना भक्तो मिसाहेब आमच्या भावना तुम्ही समजून घ्या ते माझ्या एकट्याच्या भावना नसून संपूर्ण कार्यकर्त्याच्या भावनात मी एवढं करून माझे दोन करून संपवतो आपल्याला माझ्या भावना कळायला असतील असं मी समजतो साहेब आमच्याकडून काय चुकत असेल तर मी धिझिरी व्यक्त करतो थँक्यू